Good boy. चला करा. काय आहे ते?
One.
O N E.
O N E.
One.
One.
Good good. व्यवस्थित यायचं.
माझी आई.
गुड. टू काढा. टू व्यवस्थित यायला पाहिजे. हां, गुड. मोठं घ्यायचं थोडंसं. हां, स्लिपिंग लाईन थोडंसं मोठं घ्यायचं. ओके.
ओके.
गुड. घ्या दुसरं. मोठं घ्यायचं. स्लिपिंग लाईन थोडंसं मोठं घ्यायचं.
मोठं.
थोडंसं व्यवस्थित घ्यायचं. स्लिपिंग लाईन कसं असते. हां, दुसरं घ्या. स्लिपिंग लाईन.
नाही.
हां हां, बरोबर आलं नाही.
बरोबर नाही.
हां, चला इरेज करा. चला करा. दुसरं घ्या. व्यवस्थित घ्यायचं, व्यवस्थित घ्यायचं. 2 नंबर. स्लिपिंग लाईन मोठं, स्लिपिंग लाईन मोठं घे. हां, येस, गुड बॉय. आरतीचं.
नो.
चला इरेजर करा.
शिकवायचं. शिकायचं.
चला करा. हां, घेते, करा. कोणता नंबर काढायला लागलास तू?
2.
2. T W O.
T W O.
2.
2.
Good boy. हां, चला दुसरं घ्या. Good good good. आत्ता व्यवस्थित आलंय. हां, चला. नाही, हां, छान आलं, छान आले ते. नाही नाही, छान आलं. हां, चला दुसरं घ्या. हां, गुड.
चुकलं.
आलं ना, आलं ना.
चुकलं. कोणता आहे?
हे लास्टचं, हे वालं.
हे का?
चला करा. गुड. दुसरं घ्या.
E.
हां, बरोबर आलं. आता हे कोणता नंबर आहे?
3.
हे कोणता नंबर आहे?
4.
हे?
5.
हां, 3 नंबर करा बघू, येते का तुला?
येते.
हां, गुड बॉय. पार्थीचा Good boy.
Good boy.
4 number काढून दाखवा मला.
हे होते.
3 काढायचा. ठीक आहे. स्लीपिंग लाईन, स्लॅटिंग लाईन आणि curve. Good boy. Parth is a good boy. Good boy. काय गुड बॉय झाले पार्थ. अरे वा, अरे वा. हां, व्यवस्थित काढायचं थोडंसं. हां.
आई, हे बरोबर आहे.
छान, बरोबर आलं.
काय खाजा? बरोबर आहे.
करा. छोटं छोटं घ्यायचं थोडंसं. थोडं छोटं घ्यायचं स्लिपिंग लाईन, थोडं छोटं, ते छोटं घ्यायचं, थोडंसं छोटं. हां, घ्या, दुसरं घ्या. थोडं छोटं आणि ते पण छोटं घ्यायचं, छोटं आणि थोडंसं. Good boy. 3 3 काय कंप्लीट झालं. हां, आता बाय बाय करा. Bye bye, bye bye.
आता हे.
हां.
आता नाही करायचं. नाही करायचं. आई, बाय बाय.